आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगितलंय, मीडियाच्या बांधवांनीच ते आकडा सांगितलेला आहे. त्यांचे इतके खोलवर मुळं रुजलेले आहेत मीडियाच्या बांधवांचे की देशात कोणाचेच रुजलेले नाही. आणि सरकारनं सुद्धा एक दोन वेळेस सांगितलेलं आहे. आम्ही सांगितलंय म्हणजे आम्ही त्यांनी सांगितलेलं तेच तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळं काय सांगायचं आणि संविधानिक मागणी आहे का नाही, आता ते तर अभ्यासक आहेत, त्यांच्या तर लक्षातच यायला पाहिजे संविधानिक आहे का नाही. कारण ज्या अर्थी ज्या मराठा समाजाच्या 54 लाख नोंदी सापडल्या ते संविधानाच्या नियमात आहेत, कायद्याच्या चौकटीत आहेत, एवढे त्यांच्या 100% लक्षात यायलाच पाहिजे. आणि त्यांच्या आरक्षणाला कुठं आम्ही धक्का लावतोय? STच्या NT आणि VJNTच्या धनगर बांधवांच्या आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत. त्यामुळं त्यांनी विनाकारण आंदोलन करायची गरजच नाही. त्यांनी तर उलट गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना सपोर्ट द्यायला पाहिजे. आमचा पण त्यांना सपोर्ट आहे आणि कायम राहणार आहे. त्यांनी साथ दिली आणि नाही बी दिली तरी धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी आमचा हा ज्वलंत मुद्दा आहे. याच्यानंतर आम्ही त्याला हात घालणार आणि गोरगरीब धनगर बांधवांना कसं आरक्षण मिळत नाही, गोरगरीब मुस्लिम बांधवांना कसं आरक्षण मिळत नाही ते पण आम्ही बघणार आहेत. बघतोच का नाहीत बघा.